श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत आणि उद्या सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे महालक्ष्मीला समर्पित आहे, ज्यामध्ये घरामध्ये समृद्धी आणि शांतीसाठी पूजा केली जाते. या व्रतामध्ये सकाळपासून उपवास केला जातो आणि सायंकाळच्या पूजेनंतर सात्विक भोजन करून हे व्रत सोडले जाते. हे व्रत साधारणपणे चार गुरुवार केले जाते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. तुम्ही हे व्रत करत असाल नसाल तरी देखील काही गोष्टी तुम्हाला घरामध्ये आवर्जून टाळायच्या आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण या चुका करणं तुम्हाला टाळायचं आहे. या दिवशी काय करावं काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो. त्याचबरोबर या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तावरती भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते. यासोबतच ऐश्वर, यश, सुख, समृद्धी प्राप्त होते. दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार असणार आहेत. या महिन्यातील पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आहे, दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये या व्रताचे पालन करणं नाही जमलं तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील करू शकता. हे व्रत केल्याने आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा नेमका प्रश्न म्हणजे पूजा कधी मांडावी, पूजा करण्याची योग्य वेळ कोणती? तर पहा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी लवकर पूजा मांडणं जमलं नाही तर तुम्ही कमीत कमी बारा वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी. म्हणजेच बारा वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून घ्यावी. त्यावेळेत तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही सायंकाळी पाच ते सात या दरम्यान पूजा मांडू शकता ही वेळ पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते, कारण याच वेळी देवी लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण अगदीच दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये मात्र पूजा मांडू नका, कारण पूजा मांडणी नेहमी सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी, जेणेकरून देवी लक्ष्मीसुद्धा अगदी आनंदमनाने प्रसन्न वेळेमध्ये आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि महालक्ष्मी देखील प्रसन्न होईल. विधियुक्त शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला पूजन जे आहे ते करायचं आहे. असं हे पूजन कसं करायचं तर पहा, सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानादी झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्घ्य द्यावे. नंतर हातामध्ये फूल अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी की मी या कार्यासाठी हे व्रत करत आहे आणि ते सफल होऊ द्या. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध, अक्षदा, फुलं अर्पण करून त्यावर पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करावे. दिव्याला फुलं, अक्षदा वाहून दीपपूजन करावे, कारण कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही रोजची देवपूजा करता त्या ठिकाणी तुम्ही या व्रताच्या पूजेची मांडणी जी आहे ती करावी. आता पूजा कशी करावी ते पाहू. तर पूजा करण्यासाठी भगवान गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृताने स्नान घालून तांदळावरती ठेवावे. नंतर देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिला स्नान घालावे आणि मग फोटो असेल तर फोटोवरती पंचामृत शिंपडावे. हळदी, कुंकू, अक्षदा, फुले, लक्ष्मीला लाल फुले अर्पण करावीत. नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ, खोबरं आणि लक्ष्मी मातेला पाच फळं ठेवावीत. मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर देवी लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यायचे आहे. नंतर चांदीचा तांब्या किंवा मग पितळेचा कलश असेल तर तो स्थापन करावा. त्या कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधी पानं टाकावीत. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढावा आणि त्यावरती पाच आंब्याची पानं ठेवावीत किंवा मग नागवेलीची पानं ठेवावीत. पाच प्रकारच्या फळांची, फुलांची पानं त्यामध्ये ठेवावीत किंवा मग साईडला ठेवली तरी चालतील. आणि नंतर पाणी घालून झाल्यानंतर जर घरात असतील तर कलशामध्ये दुर्वा टाकाव्यात, तुळशीपत्र टाकावे, त्यानंतर सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकावं. नंतर नारळाची स्थापना कलशावरती करावी. त्याच्या शेजारीच घंटी ठेवायची आहे. घंटीचं पूजन करायचं आहे. घंटीला फूल अक्षदा वाहून तिचं पूजन करावं. नारळाची शेंडीवर असेल तर असा नारळ कलशावर ठेवलेला असावा. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्यासाठी त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवावेत. मग तांदूळ ते फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी. श्री गणेशांची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावरती सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर मग थोडेसे तांदूळ घेऊन त्यावरती सुपारी ठेवावी. अशी झाली आपली पूजा मांडणी. आता पाटासमोर थोडीशी रांगोळी काढावी किंवा मग फुलांची आरास घालून थोडीशी सजावट करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी.
त्यानंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असेल तर ती देवीला सांगून ती इच्छा पूर्ण व्हावी, फलद्रूप व्हावी अशी देवीला मनोभावे विनंती करावी. मग नंतर निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एकदा एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून ठेवावा व तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे. त्यानंतर देवीची स्थापना आपण ज्या ठिकाणी केलेली आहे त्या ठिकाणी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. यामुळे माता महालक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत अगदी न चुकता दरवर्षी केल्यास घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद येतो. त्या घरावर माता महालक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्रीलक्ष्मीने पद्मपुराणात स्वतः सांगितले आहे, माझे हे व्रत नित्यनियमाने जो करेल त्याच्या घरी सदैव सुखी समाधानी राहील व मनोभावे हे व्रत सर्वांनी करावे. महालक्ष्मीच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सवाष्णी किंवा सात कुमारिका, जमले नाही तर एका सवाष्णी किंवा एका कुमारिकाला महालक्ष्मीचं स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रत कथेचे एक एक पोथी द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देखील तुम्ही देऊ शकता. नंतर त्यांची ओटी भरावी किंवा त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. हे व्रत स्त्री पुरुष दोघंही करू शकतात. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत नियम आता आपण काही छोटेसे नियम पाहूयात, जेणेकरून आपले व्रत जे आहे ते पूर्ण होईल. आपण या व्रताच्या नियमाचे अगदी व्यवस्थित पालन केलं तरच आपल्याला पूर्ण व्रत केल्याचे फळ मिळते. तर पहा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण तसेच मांसाहार, मादक पदार्थ घेऊ नयेत. व्रताच्या दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. कपडे स्वच्छ धुतलेले असावेत. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, सुतक असेल किंवा मग मासिक धर्म असेल तर या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म आला असेल तर घरातील इतर व्यक्तीकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा आणि पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा आपली सावली देखील पडू देऊ नये याची काळजी घ्यावी. काही ठिकाणी वर्षभर व्रताचे पालन करतात तर तुम्ही देखील वर्षभर व्रताचे पालन करू शकता. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत कोणीही करू शकतं. तरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत ज्यांना वर्षभर करायचे आहे त्यांनी वर्षभर देखील करावे.
विवाहित स्त्रिया, पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केलं पाहिजे, मध्येच उपवास सोडू नये. संध्याकाळी आरती करूनच मगच उपवास सोडावा. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसं की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी, फळं यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा मग फक्त केळी किंवा दूध आणि फळे घेऊनही उपवास करू शकता. संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते, नैवेद्य अर्पण केला जातो, मग हा उपवास जो आहे तो सोडला जातो. निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो करूच नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत केले तरी चालते. हे व्रत करताना काही अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कोणाकडून तुम्ही करून घेऊ शकता. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी गुरुवारच्या संख्येमध्ये तो गुरुवार पकडू नये, तर नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रत व पूजा महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजाऱ्यांना बोलवावे, मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता घरामध्ये असावी. व्रत व पोथी वाचन चालू असताना महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व तुम्हाला जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी सकाळी किंवा सायंकाळी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियांसोबत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणत्याही साफसफाईचे काम देखील करू नये. अशी कामं आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी करून घ्यावीत. ज्या दिवशी पूजा केली जाते त्या दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि मग तो नारळ आपल्या डोक्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून बाजूला ठेवायचा आहे. कलशामध्ये पाणी थोडे असावे, ते पाणी घरामध्ये सर्वत्र शिंपडून घ्यावे व नंतर झाडांना घालावे. तुळशीमध्ये हे पाणी ओतू नये असं देखील म्हटलं जातं. त्यामधील सुपारी, नाणं तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी वापरू शकता. नारळ देखील तुम्हाला तोच पुढच्या गुरुवारी वापरायचा आहे. उद्यापनानंतर तांदळापासून कोणताही गोड पदार्थ किंवा शाकाहारी पदार्थ जसं की भात असेल किंवा पुलाव असेल तर तो बनवावा. नंतर महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं कुठेही टाकू नयेत. ती फुलं जी आहेत ती पायाखाली येऊ शकतात आणि देवीचा यामुळे अपमान होऊ शकतो. निर्माल्य म्हणजेच जी सुकलेली फुलं आहेत देवीला अर्पण केलेली ती तुम्ही एखाद्या झाडाच्या खाली खड्डा करून ते निर्माल्य तिथे टाकू शकता. यामुळे झाडांना देखील खत मिळेल. पण चुकूनही जी फुलं किंवा पानं पत्री आहेत ती पाण्यामध्ये टाकू नका. असं केल्याने पाण्यातील प्रदूषण देखील वाढतं आणि तसंच ही फुलं जी आहेत ती आपल्याला इतरत्र कुठेही टाकायची नाहीत.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करणं जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात जी आहे ती करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. खिचडी खाऊन उपवास सोडू नये. घरामध्ये उपवासाच्या दिवशी वाद भांडण करू नये. तसेच बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग घेता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि देवी लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावरती राहावी यासाठी सोपे उपाय तुम्हाला करून पाहायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंना व देवी लक्ष्मीला समर्पित असल्याने या महिन्यातील गुरुवारी देवपूजेमध्ये शंखाने देवी लक्ष्मी व श्री हरी विष्णूंना स्नान घालून अभिषेक करावा. शंख हे देवी लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ असते, आपण पाहिली असेल. देवपूजेमध्ये कवड्यांची माळ कवड्या ठेवून पूजा करावी, ज्यामुळे धनवृद्धी होते आणि धनवृद्धी झाल्यामुळे घरामध्ये आर्थिक आर्थिक समस्या राहत नाहीत. माता लक्ष्मी कमळात विराजमान आहे. गुलाबी कमळ तिला अर्पण करावे. महिन्यातून एखाद्या वेळेस शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा मग पांढऱ्या रंगाचा भात तयार करून त्यामध्ये केशर अर्पण करावे. खोबरे साखर दोन्हीही तुम्ही घालू शकता. तुमच्या घरामध्ये जर प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तमच आहे. देवीला प्राजक्ताची फुलं आवडतात. तुमच्या आजूबाजूला परिसरात जर प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या पहिल्या प्रहरी ती फुलं वेचून देवीला अर्पण करावीत व फुलांनी सुशोभित करावे. जर घरी तुळस म्हणजे असेल, छोटं वृंदावन असेल, रोप असेल तर तुळशी मातेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी यामुळे राहते. अस्तव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले नीट नेटके असावे. घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील सर्व समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते अशा व्यक्तीवर देवीचा विशेष आशीर्वाद कायम राहतो असे म्हटले जाते. गुरुवारी पती पत्नी यांनी आपापसात भांडण देखील करू नये, यामुळे घरामध्ये अशांतता निर्माण होते. उपवासाच्या दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नयेत, केस कापू नये. अशा कामांमुळेच देवी लक्ष्मी जी आहे ती नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी मासिक पाळी आली तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल तर तो गुरुवारी फक्त उपवास करावा, परंतु गुरुवार तो तुमच्या गुरुवारमध्ये मोजू नये. फक्त पूजा तुम्ही इतर कोणाकडून मांडून घेऊ शकता. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते व तिची कृपा आपल्यावरती सदैव राहते. आपल्याला अन्नधान्याचे पुण्य देखील मिळते. उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतो, नंतर पुन्हा काहीच खाऊ नये. नंतर तुम्ही फळं खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारामध्ये रांगोळी काढावी, यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नयेत.
कोणाचाही अपमान करू नये. शक्य तेवढं देव देवीचं नामस्मरण करत राहावं, ज्यामध्ये तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः श्रीसुक्ताचं पठण किंवा श्रवण करू शकता. ललिता सहस्त्रनाम स्तोत्र, कनकधारा स्तोत्र मोठ्या आवाजामध्ये घरामध्ये लावल्याने घरामध्ये असलेल्या चिडचिड्या व्यक्तीचा स्वभाव बदलण्यास मदत होते. व्रतादरम्यान दिवसभर देवी लक्ष्मीचे नामस्मरण करत राहावे. कोणाची निंदा नालस्ती करू नये. वाईट निगेटिव्ह विचार मनामध्ये आणू नये. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून महालक्ष्मीची आरती करावी. व्रत करताना पूर्ण श्रद्धा भावाने हे व्रत करावे, तरच आपल्याला केलेल्या व्रताचे पूर्ण फळ हे मिळते. या काही चुका तुम्हाला व्रतादरम्यान टाळायच्या आहेत. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.